देवळालीच्या तोफखाना केंद्रात हेरगिरी, जवान चालवत होता चक्क पंजाबमध्ये ड्रग रॅकेट. देवळाली तोफखान्यातील अधिकाऱ्याची पाकिस्तानच्या ISIसाठी हेरगिरी. देवळालीच्या तोफखाना शाळेतील हेरगिरीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पंजाबमध्ये सुरू असलेल्या ड्रग रॅकेटच्या तपासातून ही हेरगिरी उघडकीस आली. सध्या पंजाब पोलीस त्याची पाळेमुळे खोदून काढत आहेत. भारतीय तोफखाना दलातील अतिशय संवेदनशील असलेल्या स्कूल ऑफ आर्टिलरी संदर्भात गंभीर प्रकरण उघडकीस आलं आहे. येथील दोन अधिकाऱ्यांनी गोपनीय व संवेदनशील माहिती थेट पाकिस्तानच्या ISI संस्थेला पुरवल्याचे उघड झाले. या संदर्भात पंजाब पोलिसांनी दोन लष्करी अधिकाऱ्यांना अटक केली आहे. देवळालीच्या तोफखाना शाळेत कार्यरत असलेल्या अमृतपाल सिंग आणि संदीप सिंग या दोघांचे हे रॅकेट उघड झालं आहे. त्यांच्याकडून तीन मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. यामध्ये स्कूल ऑफ आर्टिलरीची संवेदनशील आणि गोपनीय माहिती व्हॉट्सअपद्वारे ISI या गुप्तचर संस्थेला पुरवली जात होती. या प्रकरणाची लिंक पंजाबमध्ये आढळली आहे. अमृतपाल सिंग हा अन्य एक गृहस्थ त्यांना मदत करीत होता. भटिंडा येथे संबंधित लष्करी अधिकारी वारंवार भेट देत असल्याचे आढळले होते. देवळालीत कार्यरत असताना हे अधिकारी नियमितपणे पंजाबला जात होते. तेथे हे हेरॉईन व अन्य अंमली पदार्थाचे रॅकेट चालवत होते. पोलिसांच्या एक कारवाईत 500 ग्रॅम अंमली पदार्थ आणि 10 लाख रुपयांची रोकड सापडली होती. यातूनच संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत तपास गेला आणि त्यातून देवळालीच्या स्कूल आर्टिलरीशी संबंधित हेरगिरी थेट पाकिस्तानच्या ISI संस्थेमार्फत कार्यरत झाल्याचं उघड झालं. लष्करी अधिकारीच अंमली पदार्थाचे रॅकेट चालवण्याचे प्रकार पहिल्यांदाच पुढे आले आहे. पंजाबमध्ये पाकिस्तानमधून मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज सप्लाय होतो. त्याची मोठी साखळी येथे कार्यरत आहे. या संदर्भात सध्या पोलिसांनी अतिशय गांभीर्याने कारवाई सुरू केली आहे. त्यातूनच देवळालीचे हे रॅकेट उघडकीस आलं. स्कूल ऑफ आर्टिलरी ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील लष्करी संस्था आहे. या संस्थेचे संशोधन आणि तोफखाना यामध्ये मोठे काम आहे. अनेक महत्त्वाच्या संस्था आणि उपक्रम येथे सुरू असतात. लष्करातीलच अधिकारी ही माहिती शत्रू राष्ट्र पाकिस्तानला देत असल्याचे आढळल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत आता स्थानिक पोलिसातही नोंद करण्यात आली आहे.